नमस्कार. खूप इंटरेस्टिंग आणि मजेशीर आज एक केस आपण बघणार आहोत diabetes ची. आणि या केसची विशेषता ही आहे, एकतर हा diabetes झालाय फिमेलमध्ये, स्त्रियांमधला diabetes आहे, एज कमी आहे, पेशंटचं सुद्धा एज कमी आहे आणि diabetes झाल्यानंतरचं पण किंवा diabetes च्या आजाराचं वय सुद्धा कमी आहे. अशा कमी वयातल्या diabetes ला Madhavbaug कशा पद्धतीने उपचार करतो आणि त्याच्यात कशी छान सुधारणा मिळते हे आज आपण बघणार आहोत. केस आहे राजारामपुरी कोल्हापुरातनं. डॉक्टर पौर्णिमा चव्हाण आणि डॉक्टर स्नेहा जड या दोघींनी या पेशंटला ट्रीट केलंय. पेशंटचं नाव आहे मिसेस अश्विनी. आणि ह्या अश्विनी मॅडम ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आल्या त्यावेळेस diabetes चा त्रास सुरू झाला होता. बरं, diabetes झाला, हा diabetes एवढा जास्त वाढला होता त्याच्यामुळे मनात संभ्रम होता की नक्की Madhavbaugचे उपचार करावे का, आयुर्वेदिक Treatment करावी का, की ॲलोपॅथीची औषधं सुरू करून मोकळी व्हावी. या सगळ्या गोष्टींना Madhavbaugनी कसं उत्तर दिलं ते आपण बघणारच आहोत. बट अश्विनी मॅडमनी जी Treatment सुरू केली त्याचा फायदा त्यांना असा झाला की ॲलोपॅथीची औषधे सुरू करण्याची वेळ आली नाही, सगळ्यात पहिलं. दुसरं, हा जो diabetes सुरुवात झाला होता या diabetes ने शरीरावरती वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स करायला सुरुवात केली होते, त्या सगळ्या त्रासांमधून बाहेर पडायला मदत झाली. आणि त्यातलाच एक महत्वाचा त्रास म्हणजे blurryvision, डोळ्यांना अंधुक दिसणे, भुरके दिसणे, हे वाढलेल्या रक्तातल्या साखरेमुळे जे आपल्याला बघायला मिळतं त्या सगळ्या गोष्टींवरती कशा पद्धतीने मात करता आली ते आज आपण या केसमधनं बघणार आहोत. सो अश्विनी मॅडम ज्या पेशंट होत्या आपल्या, ज्या आपल्याकडे आल्या त्यावेळेस फ्रिक्वेंट मिक्च्युरेशन, वारंवार लघवीला जाणे, अशक्तपणा असणे, घाम येणे, डोळ्यांना अंधुक भुरकं दिसणं, हे सगळ्या त्रास घेऊन ते आपल्याकडे आला होता. diabetes चं निदान होऊन 6 महिने झाले होते. पण बऱ्याचदा diabetes झालाय की नाही झालाय या दुविधा मनस्थितीत पेशंट असतात. अगदी त्याच पद्धतीने मॅडम पण होत्या, कारण HbA1c त्यांचं वाढत वाढत हे 10 पर्यंत आलेलं आपल्याला दिसलं होतं. आणि ज्या वेळेस त्यांनी आपल्या क्लिनिकला व्हिजिट केलं, पौर्णिमा मॅडम, स्नेहा मॅडम यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. हे मार्गदर्शन करण्याच्या वेळेस त्यांचं शरीरातली परिस्थिती म्हणजे वजन जवळजवळ 57.6 किलो होतं, ब्लड प्रेशर 137/96 होते, पल्स रेट 90 पर्यंत होता, sugar लेवल्स वाढलेल्या होत्या. सगळ्यात महत्वाचं HbA1c average रक्तातली साखर ही खूप जास्त होती, 10 पर्यंत होती, जी नॉर्मली 6.5 पेक्षा कमी असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन ज्यावेळेस पेशंट Madhavbaugमध्ये आले त्यांना स्नेहा मॅडम असेल, पौर्णिमा मॅडम असेल, या दोघींनी Madhavbaugची विशेष पंचसूत्री diabetes ची जी काही Treatment आहे ती समजावली. त्यात आपण Panchakarma आहे, आहार आहे, त्यानंतर स्वतःचं मॉनिटरिंग आहे, ॲलोपॅथीचे औषधं चालू होऊ न देणे, चालू असतील तर बंद करणे आणि व्यायाम आणि स्ट्रेसचं मॅनेजमेंट या पंचसूत्रीद्वारे त्यांना मार्गदर्शन केलं. परिणामतः या सगळ्या गोष्टी त्यांनी जेवढ्या सिन्सिअरिटीने, रेग्युलॅरिटीने फॉलो केल्या त्याचा परिणाम आपण बघू शकतो की वजन जवळजवळ एक 5-6 किलोंनी कमी झालं, ब्लड प्रेशर जे वाढायला लागलं होतं, ब्लड प्रेशरच्या रेंजेस ज्या वाढत होत्या त्या नॉर्मल पर्यंत आलं, पल्स रेट, हृदयाचे ठोके असतील ते नॉर्मल झाले, पोटाचा घेर कमी झाला, sugar लेवल्स कंट्रोलमध्ये आला. HbA1c जे 10च्या घरात आलं होतं ते 6.2 पर्यंत आलं, कुठलंही ॲलोपॅथीचं औषध न सुरू करता. ही फक्त सगळी मेहनत त्यांनी जी काही घेतली, जे पौर्णिमा मॅडम आणि स्नेहा मॅडमनी त्यांना मार्गदर्शन केलं होतं, माधवबागचे उपचारांची मार्गदर्शनाखाली त्यांनी हे सगळं करून दाखवलं. सगळ्यात महत्वाचं, या प्रवासादरम्यान त्यांनी आहाराचे पथ्य एवढे सुंदररित्या फॉलो केले. जस्ट तुम्हाला फोटो दाखवू इच्छितो की अशा पद्धतीने आहार ते रेग्युलरली फॉलो करत होते. या सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग पौर्णिमा मॅडम, स्नेहा मॅडम किंवा सिनियर medical टीम आम्ही सगळे त्यांना मॉनिटर करत होतो आणि परिणामतः या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॉनिटर केल्यामुळे त्यांना त्यांची इम्प्रुव्हमेंट मिळाली. किंबहुना माधवबागने एक विशेष ऍप तयार केलंय, MIB pulse app नावाचं ऍप्लिकेशन तयार केलं, जे तुमच्या या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवतं. आमच्या डॉक्टरांच्या टीमला देखील दाखवतं की कुठे चुका होऊ शकतात किंवा कुठे चुका होत आहेत, सो that आपल्याला या चुकांमधनं पेशंटला बाहेर काढणं सोपं जातं. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्यामुळे HbA1c जे 10च्या घरात होतं ते लगेच आपल्याला 6.2 पर्यंत आलेलं दिसलं. त्याचबरोबर HbA1c फक्त नॉर्मलला आलं इतकीच गोष्ट झाली नाही, तर ज्या वेळेस त्यांना आपण 15 चमचे साखर दिली त्यानंतरचा रिपोर्ट सुद्धा अगदी चमत्कारिक, अगदी सुंदररित्या असा नॉर्मल आला. म्हणजेच काय, 15 चमचे साखर दिल्यानंतर 2 तासानंतरची साखर ही 90 पर्यंत आली, जी खूप सुंदर इम्प्रुव्हमेंट दाखवते की पेशंटनी जे काय मेहनत घेतली, जे काय माधवबागचे उपचार होते ते रेग्युलरली सिन्सिअरली फॉलो केले आणि त्याचे रिझल्ट पेशंटला अतिशय उत्तमरित्या मिळाले आहेत. त्यामुळे माधवबागच्या अशा सगळ्या पेशंटचा आपण सत्कार करत असतो, जे आपल्या हेल्थ आरोग्याच्या प्रती जागरूक असतात. अशा पेशंटला आपण मेडल आणि सर्टिफिकेट देऊन सत्कार करत असतो. अशा अश्विनी मॅडमचं मी खूप खूप अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या diabetes वरती खूप छानरित्या विजय मिळवला आणि या विजयाचे शिल्पकार किंवा या विजयासाठी मार्गदर्शन करणाऱ्या पौर्णिमा मॅडम आणि स्नेहा मॅडम होत्या, त्या पूर्ण टीमने त्यांना मार्गदर्शन केलं. जर तुम्ही कोल्हापूर राजारामपुरी या एरियातनं असेल तर जरूर आपल्या राजारामपुरी माधवबागच्या क्लिनिकला व्हिजिट करा. पौर्णिमा मॅडम आणि स्नेहा मॅडम तिकडे तुम्हाला भेटतील, तुमच्या पेशंटला गाईड करतील. क्लिनिकचा ऍड्रेस, फोन नंबर, त्याचबरोबर फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूबचं सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. तुम्ही डेफिनेटली माधवबागच्या या सगळ्या ठिकाणी व्हिजिट करून किंवा पौर्णिमा आणि स्नेहा मॅडमशी संपर्क करून भेटू शकता आणि तुम्हाला किंवा तुमच्या पेशंटला diabetes मधनं मुक्त करून घेऊ शकता. Thank you. आजची केस ही एक सुंदर इंटरेस्टिंग यंग फिमेल्स मध्ये होणाऱ्या diabetes बद्दलची होती. परत भेटूया नव्या केससह. Thank you.